आज म्हणजे सोमवारी सकाळी साधारण 11:30ची वेळ. सुप्रीम कोर्टाच्या कोर्टरूम नंबर 1 मध्ये एका प्रकरणाची सुनावणी चालू होती. त्यावेळी ही सुनावणी चालू होती सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायाधीश असलेल्या BR gavai यांच्यासमोर. त्यावेळी त्यांच्या डायसच्या समोर एक व्यक्ती आला. त्या व्यक्तीचं नाव आहे rakeshkishore. त्या व्यक्तीनं पुढे येऊन आपल्या पायातला बूट काढून तिथं असलेल्या सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायाधीश BR gavai यांच्यावर भिरकावण्याचा प्रयत्न केला. पण तो प्रयत्न करायच्या अगोदरच, तो भिरकावायच्या अगोदरच पोलिसांनी, तिथं असलेल्या सुरक्षा रक्षकांनी त्याला पकडलं आणि आपल्या ताब्यात घेतलं. ही घटना भारताच्या, स्वतंत्र भारताच्या इतिहासातली एक अत्यंत निंदनीय आणि काळ्या अक्षरात लिहिली जाणारी घटना आज घडली. ही एक धक्कादायक गोष्ट आहे, कारण आपण म्हणतो की भारतीय लोकशाहीचे जे महत्त्वाचे असे 3 स्तंभ आहेत, त्यातली भारतीय न्यायव्यवस्था ही एक महत्त्वाचा स्तंभ आहे आणि त्या न्यायव्यवस्थेचे संपूर्ण देशाचे प्रमुख म्हणजे chiefjusticeofindia म्हणजे सरन्यायाधीश असतात आणि सरन्यायाधीशांच्यावर बूट भिरकावण्याचा प्रयत्न, अशा पद्धतीची घटना ही भारताच्या संपूर्ण व्यवस्थेला काळीमा फासणारी आहे. जो कोणी हा rakeshkishore हा व्यक्ती आहे त्यानं हे असं का केलं, ते करायच्या मागची त्याची मानसिकता काय होती आणि पोलिसांना त्याची केलेल्या चौकशीमध्ये काय काय सापडलं आणि या सगळ्याचा अर्थ काय होतो. फक्त दलित असणं एवढंच आहे की याच्यामागे इतर अनेक कारणं आहेत, हे सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय The Marathi Bana. सरन्यायाधीशांच्यावर हल्ला केल्या केल्या सुरक्षा रक्षकांनी या व्यक्तीला ताब्यात घेतलं आणि त्याची चौकशी करण्यात आली. जवळजवळ 3 तास त्याची चौकशी करण्यात आली. ज्यावेळी या व्यक्तीनं बूट फेकायचा प्रयत्न केला, ज्यावेळी सुरक्षा रक्षक त्याला घेऊन जात होते, कोर्टरूमच्या बाहेर नेत होते, त्यावेळेला तो म्हणत होता, सनातन का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान, ही घोषणा तो देत होता. अशा प्रकारचे काही पाम्फलेट्स देखील या व्यक्तीकडे नंतर पोलिसांना सापडले, ज्यावर हेच घोषवाक्य लिहिलेलं होतं. म्हणजे एक प्रकारे तो भारताचा सनातन धर्म प्रोटेक्ट करायला बघत होता आणि भारताचे मुख्य न्यायाधीश म्हणजे सनातन धर्माला धोका आहेत असं या व्यक्तीचं मत होतं, म्हणून तो सरन्यायाधीशांच्यावर बूट उगारायचा प्रयत्न करत होता असं आतापर्यंत आलेल्या पुराव्यांवरून लक्षात येतंय. पण BR gavaiंनी मात्र इथं कोर्टरूममध्येच सांगितलं की अशा प्रकारच्या घटनांचा मला काही फरक पडत नाही, त्यामुळं आपण आपलं कामकाज चालू ठेवू आणि या गोष्टीला इग्नोर करू. त्यामुळं BR gavaiंनी जे काही कामकाज कोर्टाचं होतं ते तसंच चालू ठेवलं आणि या गोष्टीला अक्षरशः इग्नोर केलं. पुढं पोलिसांच्या समोर प्रश्न होता की या व्यक्तीला ताब्यात घेतलेलं होतं, त्याची चौकशी झालेली होती, पण पुढं करायचं काय, कारण सुप्रीम कोर्टानं त्याला अटक करण्याबद्दल किंवा त्याला कोणतीही शिक्षा देण्याबद्दलचे कोणतेही निर्देश दिले नव्हते आणि सुप्रीम कोर्टानं अखेरपर्यंत अजूनपर्यंत तरी संध्याकाळी जेव्हा आम्ही हा व्हिडिओ रेकॉर्ड करतोय तेव्हापर्यंत कोणतेही निर्देश दिलेले नाहीत. त्यामुळे या व्यक्तीला सोडण्यात आले. जो बूट त्यानं फिरकावायचा प्रयत्न केला होता तो बूट आणि त्याच्याकडून जप्त केलेली कागदपत्र देखील त्या व्यक्तीला परत देण्यात आलेली आहेत.
म्हणजे सुप्रीम कोर्टानंच असं सांगितलंय की त्याला सोडून द्या. हे BR gavai यांचं मोठेपण आहे की त्यांनी या व्यक्तीला ताब्यात घेणं जरुरीचं त्यांना वाटलं नाही. सुरुवातीपासून अंदाज बांधला जात होता, ज्या पद्धतीच्या घोषणा हा व्यक्ती देत होता त्यावरून, की 16 सप्टेंबरला सुप्रीम कोर्टामध्ये जेव्हा जावरीमधल्याच खजुराहोमधल्या एका विष्णू मंदिरातल्या विष्णूच्या तुटलेल्या मूर्तीबद्दल जेव्हा सुनावणी चालू होती तेव्हा त्या व्यक्तीचं असं म्हणणं होतं की सुप्रीम कोर्टानं या मंदिराच्या या मूर्तीच्या रिस्टोरेशन्सची परवानगी द्यावी किंवा त्याचे अधिकार द्यावेत किंवा तसा आदेश द्यावा. पण त्यावेळी सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश असलेल्या BR गवईंनी म्हटलं होतं की या गोष्टीचा निकाल लावायला किंवा निर्णय घ्यायला भारतात ASI नावाची संस्था आहे, म्हणजे आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडिया, तुम्ही त्यांच्याकडे जा आणि त्यांच्याकडून हे प्रकरण मग आमच्याकडे येऊ दे, त्यांनी नाही म्हटल्यानंतर तुम्ही डायरेक्ट आमच्याकडे येऊ नका. असं सांगितल्यानंतर फक्त BR gavai यावेळी असं म्हणाले होते की जर तुमची एवढीच देवावर भक्ती आहे तर तुम्ही तुमच्या देवाकडे का डायरेक्ट जात नाही, तुमचा देव आपोआप स्वतःला दुरुस्त करून घेईल, आमच्याकडे येण्याची गरज काय. ही एक प्रकारे फक्त प्रसिद्धी मिळवण्यासाठीचा केलेला अटेम्प्ट होता असं सुप्रीम कोर्टाचं मत होतं. म्हणून BR गवईंनी अशा प्रकारचे ताशेरे ओढले होते आणि अशा प्रकारचे ताशेरे ओढले जात असतात. supreme court अशा प्रकारच्या गोष्टी बोलत असतो, पण सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायाधीश हे दलित असल्यामुळं या गोष्टीकडं वेगळ्या पद्धतीनं पाहिलं गेलं. एक दलित भारतातल्या हिंदूंच्या धर्माला, हिंदूंच्या देवतांचा अपमान करण्याचा प्रयत्न करतोय अशा पद्धतीचा रंग 16 सप्टेंबर नंतर काही लोकांनी देण्याचा प्रयत्न केला होता आणि त्याचाच भाग म्हणून त्यातूनच झालेला एक प्रकारचा वैफल्य आल्यानंतर या व्यक्तीनं, ज्या व्यक्तीचं वय आज रोजी 71 आहे, या व्यक्तीनं अशा प्रकारची घटना आज घडवून आणली. BR गवईंनी काही दिवसापूर्वी असंही म्हटलं होतं की भारतात कायद्याचं राज्य चालतं, इथं बुलडोझरचं राज्य चालत नाही. या गोष्टीला देखील काही लोक एक प्रकारे योगी आदित्यनाथ यांच्या विरोधातली भूमिका म्हणून घेत आहेत आणि त्याला देखील वेगळा रंग देण्याचा प्रयत्न केला जातोय. पण हे काही असलं तरी बार असोसिएशननं मात्र या ठिकाणी अतिशय कडक भूमिका घेतलेली आहे आणि त्यांनी सांगितलंय की या व्यक्तीचा आम्ही निषेध करतो, त्यानं जे काही केलंय ते अत्यंत चुकीचं केलंय, निंदनीय केलंय आणि याला कोणत्याही पद्धतीनं समर्थन करता येणार नाही. बार असोसिएशननं तडकाफडकी या व्यक्तीला म्हणजे rakeshkishore याला सस्पेंड केलेलं आहे. याचबरोबर supreme court advocates on record यांनी देखील या व्यक्तीचा या घटनेचा निषेध केलेला आहे. पण इथं प्रश्न असा पडेल की हा rakesh Kishore आहे तरी कोण? काही ठिकाणी याचं नाव rakesh Kishore सांगितलं जातंय, काही ठिकाणी rakesh Kishore Tiwari असं सांगितलं जातंय. पण हा एक असा व्यक्ती आहे जो दिल्लीमध्येच राहतो. 2011 पासून हा बार असोसिएशनचा सदस्य आहे, दिल्लीच्या बार असोसिएशनचा सदस्य आहे आणि तो व्यवस्थित आपलं काम करतोय. अशा प्रकारची घटना तो घडवून आणेल असं आजपर्यंत कधी वाटलं नव्हतं, असं काही लोकांचं मत आहे.
पण जे काही झालंय ते झालंय. त्यानं फक्त सुप्रीम कोर्टाच्या मुख्य न्यायाधीश असलेल्या एका व्यक्तीचा अपमान केलेला नसून त्यानं सुप्रीम कोर्टाचा अपमान केलाय, भारतीय राज्यघटनेचा अपमान केलाय आणि भारताची जी व्यवस्था आहे, लोकशाहीचा जो एक तिसरा खांब आहे, या खांबाचा अपमान केलेला आहे. त्याबद्दल या व्यक्तीला खरं तर शिक्षा व्हायला हवी. भारताचे मुख्य न्यायाधीश हे एक दलित आहेत याचा खरं तर अनेक भारतीयांना अभिमान आहे, कारण या भारतामध्ये एक दलित मुलगा या देशातल्या ज्युडिशियरीचा प्रमुख होऊ शकतो ही गोष्ट या निमित्तानं का होईना सिद्ध होते आणि या गोष्टीचा खरंच अनेक लोकांना अभिमान वाटतो. यात काही लोकांना मात्र असं दिसतं की एक दलित व्यक्ती इतक्या मोठ्या पदावर कसा काय बसू शकतो. पण खरं तर जी घटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केली, ज्या पद्धतीनं ही घटना रचली आहे घटनाकारांनी, ते सगळं पाहता या गोष्टी अपेक्षित आहेत आणि त्या कधी ना कधी घडतील. पण या अशा प्रकारच्या मानसिकतेचे लोक आपल्या राज्यघटनेला नख लावण्याचं काम करत आहेत. जसं BR gavai यांच्याकडं एक दलित म्हणून पाहिलं गेलं, तसंच आपण या ठिकाणी ही गोष्ट विसरता कामा नये की BR gavai हे एक मराठी व्यक्ती आहेत आणि दिल्लीमध्ये मराठी लोकांचा अशाच पद्धतीनं अपमान केला जातो, त्यांना बाजूला काढलं जातं. मग ते सेक्रेटरिएटमध्ये असो, सचिवालयामध्ये असो, मंत्रालयामध्ये असो, मंत्र्यांचा कारभार वाटपमध्ये असो, आजपर्यंत मराठी माणसाला दिल्लीमध्ये अशाच प्रकारची वागणूक देण्याचा प्रयत्न केला जातो. हे जे तथाकथित दिल्लीमध्ये राहणारे किंवा दिल्लीच्या आसपास राहणारे लोक आहेत, हे अशा पद्धतीची वागणूक मराठी माणसाला देत असतात. त्यामुळं फक्त दलित म्हणून नव्हे तर एक मराठी माणूस म्हणून, एक महाराष्ट्रीयन म्हणून देखील या गोष्टीचा निषेध केला पाहिजे, कारण हा मराठी माणसावर देखील केलेला हल्ला आहे. कारण BR gavai मुख्य न्यायाधीश झाल्यामुळेच कोल्हापूरच्या खंडपीठाचा प्रश्न मार्गी लागला आणि कोल्हापूरला सर्किट बेंच मिळालं, जी मागणी जवळजवळ 50 वर्षापासून इथले लोक करत होते. जी गोष्ट आजपर्यंतच्या कुठल्याही सुप्रीम कोर्टाच्या मुख्य न्यायाधीशाला जरुरीची वाटली नाही, ती गोष्ट BR gavai यांनी केली. त्यामुळे ह्या गोष्टी आपण विसरता कामा नये. जेव्हा तिथं मराठी माणूस बसतो, जेव्हा तिथं आपला माणूस बसतो, तेव्हा आपल्या हिताचे निर्णय घेतले जातात. म्हणूनच अनेक लोक आपले आपली माणसं सुप्रीम कोर्टामध्ये आणायचा प्रयत्न करत असतात. अर्थात तो सगळा वेगळा भाग असला तरी या ठिकाणी आज सुप्रीम कोर्टामध्ये जे झालं त्याचा निषेध केलाच पाहिजे. मग तो सनातन धर्माच्या नावानं केलेली घटना असेल किंवा आणखी कोणती असेल, त्याचं समर्थन कुठल्याही भूमिकेत करता येत नाही. त्यामुळे आजच्या सुप्रीम कोर्टाच्या सुनावणीमध्ये जे काही झालं त्याचा आम्ही The Marathi Bana परिवारातर्फे निषेध करतो. राकेश तिवारी किंवा rakeshkishore जे काही नाव असेल त्या व्यक्तीचा, त्यानं जे काही केलं त्याचा देखील निषेध करतो. आणि हा व्हिडिओमध्ये इथंच थांबतो. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? मराठी माणसांच्या वरती दिल्लीमध्ये अशा प्रकारचा अन्याय होतोय का? एक दलित व्यक्तीवरती अशा प्रकारचा हल्ला होतोय? या सगळ्या गोष्टींच्याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा The Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.